श्री स्वामी समर्थ सगळ्यांना सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या श्री स्वामी समर्थ ज्योतिष कार्यालय या चॅनेलवर. मित्रांनो, जाणून घेऊया आजचे पंचांग. आजचे पंचांग दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस बुधवार, श्रावण शुक्ल पक्ष षष्टी, पहाटे दोन वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत. हस्त नक्षत्र रात्री नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असून त्यानंतर चित्रा नक्षत्र असेल. सिद्धियोग पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. कौलवकरण दुपारी एक वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असून त्यानंतर तैतिलकरण असेल. चंद्र राशी कन्या आहे. संपूर्ण दिवस उत्तम आहे. राहूचा अशुभ काळ दुपारी साडेबारा ते दीड असा असेल. शुभम भवतु. आपल्याला कुंडलीवरून आणखी काही माहिती हवी असल्यास कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. दिलेली माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.